सबको मिलके जगाना है, वोट डालने जाना है, मत प्रतिशत को मतदाताओं हमको मिलके बढ़ाना है, मत प्रतिशत को मतदाताओं हमको मिलके बढ़ाना है। मतदान करो मतदान, है वक्त का अभियान, मतदान करो मतदान, है वक्त का अभियान।
मतदान मतदान, चला करू मतदान मतदान.
मी स्वतःपासून सुरुवात करून शाळेमध्ये स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करेन. तसेच मुलींचे स्वच्छतागृह स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करेन. मुलांना त्यांचे स्वच्छतागृह स्वच्छ स्वच्छ ठेवण्यासाठी.
प्रत्येक वर्गात कचऱ्याची पेटी आहे का नाही हे बघेल. मुलांचे स्वच्छतागृह स्वच्छ आहे की नाही ह्याची काळजी घेईल आणि नसले तर ते टीचरांना सांगेन. आणि माझी निशाणी आहे नांगर.
तसेच आपला शौचालय आहे ते साफ राहील. नंतर आपल्या वर्गात जसा कचरा होतो ते पण स्वच्छता राहील. मैदान आहे तिकडे स्वच्छता राहील. आणि जसे आता डस्टबिन आहे तर झाडू रेग्युलर तसंच राहील. आणि
उपमुख्यमंत्री या पदासाठी उभा राहिलेला आहे. तुमच्या ज्या मनातील शंका असतील किंवा मग काही सूचना असतील, ज्या तुम्ही शिक्षकांना सांगण्यासाठी घाबरतात किंवा अडखळतात, त्या मी शिक्षकांपर्यंत किंवा मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करेन. किंवा मग शाळेतील आपले जे मैदान आहे त्याच्यावरती पाणी साचते, ज्यामुळे आपल्याला खेळण्यासाठी अडथळा येतो, त्या त्या जागी नवीन मैदान तयार करण्याची अशी सहल 2 दिवसाची तरी आयोजित करावी अशी मी अशा ह्या नवनवीन कल्पना शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचे मी कार्य करेन. त्यासाठी.
पदासाठी उभी आहे. माझं चिन्ह दप्तर आहे. जर मी उपमुख्यमंत्री झाले तर ज्या ज्या सर्व शासकीय योजना आहेत किंवा ज्या शालेय स्तरावर योजना आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचाव्या असा माझा प्रयत्न राहील व सर्वांना एकत्र करून आपण शिक्षण करावे, पुढे चालावे असं माझा नेहमी प्रयत्न राहील. जर तुम्हाला मला उपमुख्यमंत्री म्हणून बघायचं असेल तर तुम्ही मला वोट द्या.
उभी आहे. माझे चिन्ह आहे कंपास. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मी काय करणार आहे, तर मी तुमच्यासाठी ज्या तुम्ही अडचणी शिक्षकांना सांगू नाही शकत त्या शिक्षकांकडे पोहोचवणे आणि आपल्या पॅसेजमध्ये नेहमी कचरा, चॉकलेटचे कागद वगैरे असतात, ते थोडंफार कचरा पडू नये म्हणून त्याचा नियोजन.
शाळा स्तरावर होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी मुख्यमंत्री पदासाठी उभी आहे. माझं चिन्ह आहे समई. तुम्ही समई या चिन्हावर भरभरून वोट करा. जर मी मुख्यमंत्री झाले तर मी तुमच्यासाठी काय करेन? तर तुम्हा सर्वांना शाळेत होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमात सामावून घेईन. त्याचबरोबर शाळेत स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करेन, पर्यावरण संतुलित राखण्याचा प्रयत्न करेन आणि संगणकीकृत कक्ष आणि प्रयोगशाळा यांमध्ये आवश्यक त्या साहित्याचा टीचरांना सांगून.
आपल्या शाळेसाठी पुढील राबवेल. शालेय शैक्षणिक वर्षात आपल्या विद्यार्थ्यांकडून दर्जेदार व उत्तमोत्तम कार्यक्रम करणे, तसेच मुलांना अभ्यासाबरोबर कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मदत करेन.
मी सांस्कृतिक मंत्री यासाठी उभा राहिलो आहे. मी जर सांस्कृतिक मंत्री झालो तर ज्या मुलांना किंवा मुलींना सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी देईन आणि सांस्कृतिक कार्यक्रम.
माझं नाव अनन्या प्रसाद, माझी निशाणी आहे सितार. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला सगळ्यांना डान्स बघायला किंवा डान्स करायला, नाटक बघायला, पिक्चर बघायला आवडतं? आपण आता या सहजा शाळेत म्हणजे होत नाहीत अभिनयासारख्या गोष्टी, म्हणून तुम्ही मला जर का निवडून दिलं तर मी ह्याच्यानंतर अभिनय पथक बसवेन. या अभिनय पथकाची मी निवडणूक ऑडिशन मार्फत घेईन, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला संधी मिळेल. अभिनयामुळे आपला विकास तर होतोच, पण त्यामुळे व्यक्तिमत्व विकास होतो, जेणेकरून तो आपल्याला पुढे खूप कामाला येतो. पुढे आपण गड, किल्ले, ऐतिहासिक स्मारके येथे आपण क्षेत्रभेट देऊ. तिथे जाऊन आपण प्रश्नमंजुषा, नंतर पथनाट्य अशा विविध स्पर्धा राबवू, किल्ले साफसफाई अशा स्पर्धा राबवू. प्रश्नमंजुषा तुमच्या वर्गातील तेजस्वी भुवड आहेच, तसे अजून तिच्यासोबत अजून आपण प्रतिस्पर्धी उभे करू, त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
सबको मिलके जगाना है, वोट डालने जाना है, मत प्रतिशत को मतदाताओं हमको मिलके बढ़ाना है, मत प्रतिशत को मतदाताओं हमको मिलके बढ़ाना है।
व.
मतदान करो मतदान, है वक्त का अभियान, मतदान करो मतदान, है वक्त का अभियान।
मतदान मतदान. चला करू मतदान मतदान मतदान. एकदम करेक्ट. चला करू मतदान मतदान मतदान. Voting please. चला करू मतदान मतदान. आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान मतदान मतदान. अन चला करू मतदान मतदान मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान मतदान मतदान. चला करू मतदान मतदान मतदान. बोलताय माया का यो संविधानाचा हक्क देऊन टाक द्या.
नमस्कार, मी अनन्या प्रसाद. मी माध्यमिक विद्यालय भगिनी समाज पालघर या शाळेत शिकत आहे. आज आमच्या शाळेत निवडणूक म्हणजेच मतदान झाले. हे मतदान करताना मला एक वेगळाच अनुभव आला. एकदम जबाबदार नागरिक किंवा जबाबदार शाळेची विद्यार्थिनी असल्यासारखे वाटले. त्यामुळे अत्यंत आनंद.
माध्यमिक विद्यालय भगिनी समाज शाळेतील विद्यार्थी. आज आमच्या शाळेत वर्गमंत्री निवडणूक झाली व मी आज मतदान केले आहे. खरं तर मला असं वाटते की याच्यामधून सर्व विद्यार्थ्यांना एक बोध मिळेल की आपण कसे योग्य उमेदवाराला मत दिलं पाहिजे व आपलं मत किती खरंच किती महत्त्वाचं आहे. व तसेच मला असं वाटते की 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देखील आम्ही मतदानाचा हक्क बजावू व यासाठी मी माझ्या शाळेतील मुख्याध्यापिका सौ प्रणिता मॅडम यांचा आभारी आहे व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचाही आभारी आहे की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. तसेच मी सुद्धा मतदान केले आहे, पण मतदान करताना किती खरंच किती आपल्याला कुतूहलता असते की कोणाला म्हणजे आपलं मत गेलं पाहिजे व तो खरंच त्या पदासाठी योग्य आहे की नाही, हे सुद्धा खरंच खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे मी शाळेचे कर्मचाऱ्यांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला ही संधी दिली व हा उपक्रम राबवला गेला.
मताची किंमत पैशात नाही, मत विकायचं नाही. विकासाचा ज्याला ध्यास त्यालाच मत द्या भाई.
अजित घोड. मी माध्यमिक विद्यालय भगिनी समाज पालघर या शाळेमध्ये शिकते. आज आमच्या शाळेमध्ये शालेय स्तरावर निवडणूक झाली होती. त्यामध्ये मी उपमुख्यमंत्री या पदासाठी उमेदवार म्हणून उभी होती. ही निवडणूक झाल्यामुळे आम्हाला मतदान प्रक्रिया ही पूर्णपणे समजली व आम्हाला एक जबाबदार असल्यासारखे वाटले व आम्हाला प्रत्येक निवडणूक कशी असते ते सर्व समजले व आम्ही मतदान करून आमचा हक्क बजावला.
नमस्कार, माझे नाव आफिया सुमन शेख. माझी शाळा म्हणजे माध्यमिक विद्यालय भगिनी समाज शाळा. या शाळेमध्ये शालेय स्तरावर निवडणूक झाले. या निवडणुकीच्या प्रक्रियेमधून मला आपली जबाबदारी समजते व या प्रक्रियेच्या माध्यमातून खूप आनंदी झाला. 13 वर्षाच्या आधी निवडणूक घेण्यामुळे असा वेगळाच म्हणजे आनंद होत होता व तसेच आपल्या निवडणुकीच्याद्वारे निवडणुकीच्या वेळी आपली जबाबदारी किती महत्त्वाची असते तेही.
भार्गवी श्रीधर गव्हाणे, माध्यमिक विद्यालय भगिनी समाज पालघर या शाळेमध्ये प्रथमच निवडणुका घेण्यात आल्या होत्या आणि त्याचा माझा अनुभव फार वेगळाच होता, कारण आम्हाला प्रत्यक्ष मतदान करायची संधी मिळाली होती व योग्य उमेदवारांना कसं मत द्यायचं हे आम्हाला
मी माध्यमिक विद्यालय भगिनी समाज या शाळेची विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेत शालेय स्तरावर मतदान झाले. आमच्या शाळेतील बरेच विद्यार्थी जिद्दीने शालेय स्तरावरती उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभे राहिले होते. त्यांच्यातला कुठला उमेदवार योग्य आणि कुठला अयोग्य हे ठरवून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी त्यांना मतदान केले. ही संधी आजपर्यंत हे अनुभवले ऐकलं होतं पण अनुभवलं नव्हतं. आज अनुभवायला मिळालं. हा अनुभव फक्त मला आमच्या शाळेमुळेच मिळाला. आमच्या शाळेत आज शालेयस्तरीय निवडणूक झाली आणि मतदान झाले. ह्या मतदानात मीही मतदान केले. मी माझ्या मतदानाचा हक्क बजावला. ज्यावेळेस आपण मतदान करतो त्यावेळेस आपल्या बोटाला जेव्हा शाई लागते तेव्हा एक अभिमान वाटतो आणि एक छान वाटतं, तेव्हा खूप मस्त वाटते. मी पण आज मतदान केले. आज मतदान करून मला खूप अभिमानी वाटलं आणि छान वाटलं.
लावू लावू शाई लावू, केंद्रावर जाऊ, जाऊ जाऊ सोबत जाऊ, आन मत देऊ, जपूया.
मी जिगिषा मनोजकुमार पाटील, माध्यमिक विद्यालय भगिनी समाज पालघर या शाळेत आज निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यात मी मुख्यमंत्री म्हणून उमेदवार पदासाठी उभे होते. निवडणुकीत मतदान देऊन मला खूपच छान वाटले. यामध्ये जे जे उमेदवार निवडून येतील त्यांना एक जबाबदारी येईल आणि त्याच्यामुळे त्यांच्यातली कर्तव्य दक्षता वाढेल. तर सगळ्यांनीच मतदानाच्या दिवशी मत नक्की द्या. धन्यवाद.
जाऊ केंद्रावर जाऊ, जाऊ जाऊ सोबत जाऊ, आन मत देऊ, जपूया आपण भान, ठेवूया जाण, This is song for मतदार, आता तरी जार. चला करू मतदान, मतदान, मतदान. हे, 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 चला करू मतदान.
नमस्कार, मी सौ Pranita Vartak, माध्यमिक विद्यालय भगिनी समाज पालघर या शाळेची प्रभारी मुख्याध्यापिका. गेल्या काही दिवसापासून आमच्या शाळेमध्ये मतदार जनजागृती संदर्भात विद्यार्थी मतदान प्रक्रिया राबवण्याची कार्यवाही सुरू केली. मुलांचा उत्साह दांडगा होता. उमेदवारी भरण्यापासून माघार घेण्यापर्यंत, चिन्ह वाटप या सगळ्या गोष्टी पार पाडत असताना आजचा दिवस उजाडला. 31 जुलै 2024 आज माध्यमिक विद्यालय भगिनी समाज पालघरची विद्यार्थी मतदान प्रक्रिया पार पडली. आज विद्यार्थ्यांनी आपल्या पसंतीच्या क्रमाला मत देऊन आपला निवडणुकीचा अधिकार बजावला. 18 वर्षापेक्षा कमी वय असताना सुद्धा मतदानाचा अधिकार मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण होतं. शिक्षक वर्गसुद्धा उत्साही होता. मतदान अधिकाऱ्यापासून मतदान कक्ष आणि मतदान पेटीपर्यंत सगळं काम योग्य पद्धतीने पार पडलं. यातूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच इतर मंत्रिमंडळ निवडलं जाणार आहे. यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी खूप सहकार्य केलं आणि म्हणूनच लोकशाहीचा अधिकार बजावून आजची मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी मदत केलेल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.